53,000 रुपयाला.
हो.
ही कितीला म्हणला घेतलेली आहे?
1,53,000.
1,53,000.
हो.
मित्रांनो, नेटच्या खाली सावलीत आहे, त्यामुळे दिसायला थोडासा तुम्हाला फरक पडत असेल. बर, ही एक. आता दुसरी गाय.
ही सुरुवातीची गाय.
ही पहिलं म्हणजे ह्याच्यापासून सुरुवात.
हो.
असू दे, तिथंच असू दे.
1,23,000 रुपये.
1,23,000. फक्त धरा, हातात धरा फक्त, जाऊ नका.
हा, हे आता आठवायचं चाललंय आपलं.
आणि किती दूध येईल?
हिला आता कमी केलं आपण दूध.
तरी
ही 16 लिटरला होती, आता आपण 5-5 लिटरवर असो.
सरासरी म्हणजे ही दुसरी गाय 1 लाख
1,23,000 रुपये ही.
1,23,000 पहिली.
ही सुरुवातीची गाय आपली.
त्याच्यानंतर परत
परत ही घेतली.
असं तिथं.
ही बी आठवा घेतली.
ही पण आता गाभण आहे.
हा, गाभण 7 महिने.
ही कितीला घेतलेली?
हे 1,60,000 रुपये घेतली.
1,60,000. म्हणजे सगळ्यात महाग हीच म्हणू शकतो आतापर्यंतच्यातल्या.
हो.
आणि हिने किती दूध दिलं?
हिनं पाचव्या दिवशी 30 लिटर दूध दिलं हिनं.
म्हणजे हिने बी दुधाला चांगली चालली की.
हो हो.
तर त्याच्यानंतर
ठीक आहे. 1,35,000.
1,35,000.
हो.
ही किती दुपत्याची?
हे पहिला रोय.
पहिल्यावर 1,35,000. आणि हिने किती दूध दिलं?
हो. हिनं 28 लिटर दूध दिलं.
दोन्ही टायमिंगचं मिळून म्हणजे चांगलं दूध दिलं की हिनं बी.
हम्म. हम्म. हे ऑर्डर फिट आहे, फिट ऑर्डरची.
कॉम्पॅक्टर सगळं आतल्यात जाणवत पण नाही, म्हणजे सरासरी धार काढल्या.
हो, आपली त्यात काय चूक झाली आपली, गाय घेतली तिथं आपण बँगलोरवरनं व्यवस्थित आली.
हा,
आमच्यातल्या एक टेम्पोवाल्यानं स्पीडमध्ये आणली गाय, कच्च्या कासव येली.
कच्च्या कासवली तरी पण तिनं 27-28 लिटर दूध दिलेलं आहे.
हम्म. हो. हां, कच्च्या कासव येली.
आणि जर तिनं प्रॉपर दिवस घेतला असता तर
मग ती 32-34 लिटर दूध दिलं असतं तिने.
म्हणजे गायींची क्वालिटी चांगली आहे विकासकडच्या.
कायचा नाद करायचा नाही, एक गाय घेतली ना तिथंच घेणार माणूस कुठला बी.
आणि त्याच्यानंतर कुठली घेतली?
काय पुन्हा ही शेवट घेतली, पुन्हा ते दोन ही घेतली.
ही एक घेतलेली का?
हा, ती बारकी न ती पहिला
तिथंच धरा, तिथंच धरा, तिथंच धरा.
ती पहिला घेतली.
मुक्त कोट्यातले असल्यामुळे ह्यांना सवय नाही मित्रांनो आमची. जाऊ दे, जाऊ दे, सोडा. आणि ही कितीला घेतलेली?
1,55,000.
म्हणजे सरासरी तुमची आहे की नाही 1.25 ते 55च्या दरम्यान आहे.
हा. हो हो हो
1,25,000 ते 1,50,000 दरम्यान सरासरी तुमचा या 5 गायींचा गोटा आहे.
हो हो.
आणि ॲव्हरेज यांचं दूध 30च्या आसपास, 25च्या पुढे 30च्या
30च्या पुढंच.
आता पुढल्या दुपट्याला तुम्हाला लक्षात येईल, कारण की ट्रॅव्हलिंग करून येते तिकडून आणि आपण गाया कच्च्या असल्यावर दूध जास्त देते आणि लगेच यायला तर गाया दूध थोडंसं कमी करते.
पण ठीक आहे. हा, म्हणजे जरा तिथून येऊन जर म्हणजे थोडक्यात तुमचा असा अनुभव आहे की ज्या गाय तिथनं येऊन लगेच व्हायला
हां, त्यांनी थोडंसं दूध कमी दिलं, थोडंसं 2 लिटरचा फरक पडतोय.
आणि आणि ज्या गाय तुमच्याकडे येऊन जास्त दिवस राहिल्या
15 दिवस 20 दिवस काढलं त्यांनी दूध प्रॉपर दिलं,
म्हणजे त्या थोड्या घाबरायच्या पण बंद झाल्या, डिस्टर्ब नव्हत्या.
डिस्टर्ब नाही काय नाही, दूध व्यवस्थित दिलं आपल्या चाऱ्यावाल्या. आणि मेन पॉईंट काय होतं, तिकडून आलेल्या गाय आहेत ना आपल्याकडं, थोडं दंडाळायचं प्रमाण कसं राहतं, आपला चारा एक 90% आपण वला देतो, वाळका द्यायला पाहिजे, 50-50% आपण त्यांना चारा दिला पाहिजे. ज्या चुका आमच्या झाल्या ती ज्या आता गाया थोड्याशा वीक दिसते तुम्हाला थोड्या, हां त्या तेच आहे की सुरुवातीला आमचं 3 महिने सुरुवातीचं दंडाळायचं प्रमाण थोडंसं जास्त होतं वाला चाऱ्यामुळे, नाही गाया सगळ्यात तयार होत्या चांगल्या, आणताना तर चांगल्या होत्या.
हो, आत्ता सध्या थोड्याशा. म्हणजे हे अनुभव आहे की जी तुम्ही चूक झाली ती दुसऱ्याची होऊ नये म्हणून की जेणेकरून बेंगलोरने गाय आणल्या तर 50-50% वाळका वलं,
हां, नाही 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 नाही, त्या वाळकवलं पाहिजे, 50% वाळकन 50% वलं पाहिजे.
मग हळूहळू जसं जसं मग तुम्हाला वल्याची सवय लागेल तसं शिफ्ट,
आता काय नाही, आता 90% वाळकं वलं टाकलं तरी काय अडचण येत नाही.
म्हणजे आता त्या सेट झाल्यात.
सेट झालं सेट.
म्हणजे इथनं पुढच्या दुपट्याला तुमचं असं म्हणणं आहे की ते कन्फर्म 100% वाढलं.
अहो 100% ह्या 5 गायात आपण 150 लिटर दूध काढायचं टार्गेट आपण.
कारण बरेच शेतकऱ्यांना आम्ही विचारतो लाईव्ह मिल्किंगला नाही म्हणतात, तर तुमचं नक्की 100% आपण पुढच्या वेळी जेव्हा गाई व्यातील,
आत्ता आपले आत्ता करून लाईव्ह मिल्किंग आत्ता करू, काय अडचण नाही.
कारण तिचा दुधाचा टायमिंग आता नसेल,
आता टायमिंग आहे ना दुधाचं टायमिंग 2-3 असेल, 4 वाजलेत का?
4 वाजलेत आता,
मग नको
कारण आता हे झालं. आपण पुढच्या वेळी किंवा एका दिवशी ठीक चालेल.
करू करू कधी बी करू, काय अडचण नाही.
धन्यवाद.
लाईव्ह मिल्किंग काय काय शेतकऱ्यांचं कसं असतं की बाबा जास्त दूध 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 दाखवायचं की दृष्ट नाही हे ती असतं अफवा ते असतं, पण ह्या गाया प्रॉपर दूध देतात, काय अडचण नाही येत.
हा नाही, बऱ्याचदा तेच ऐकायला मिळतं
तुम्हाला मी करीन, मला नाही काय फरक पडत नाही, मी ते अंधश्रद्धात मानत नाही, मी तुम्हाला करून दाखवीन सगळं.
म्हणजे.
3 गाय आहेत आपल्या आता, 1 2 आणि 3, तिन्ही गायात आपण 100 गुगलवर आपण टायमिंग टाकू आणि गुगलवर काढू एक दिवस.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, सरासरी आता बघा, कारण लोकांचे प्रश्न काय असतात की तुमच्याकडे 5-6 गायी आहेत, तुम्ही सांगता 100 लिटरच्या आसपास, पण समजा ह्या 5 गायी तुमच्या एकत्र व्हायला तर मॅक्सिमम तुमचं एका टायमिला किती दूध जाऊ शकतं किंवा एका दिवसात किती जाऊ शकतं
हां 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 एका टायमिंगला एका दिवसात एक 150 लिटर दूध सहज आरामशीर जाऊ शकतं.
5 गायींमध्ये?
5 गाय आहेत, 5 गाय आहेत, काय अडचणच नाही.
तेच की म्हणजे कसं होतं नाही मित्रांचं, आता बऱ्याचदा कसं होतं, शेतकरी मी पण आहे तुम्ही पण आहे, बऱ्याचदा माणूस विचार करतो बाबा यांनी 5 गाय सांगितल्या आणि 45-50 लिटर दूध, पण मित्रांच्या लक्षात हे येत नाही की काय गाय महिना झाला व्हायला, काय गायीला 4 महिने झाल्यात, कुठली गाय आत्ता व्हायली की जी अजून पीकवर नाही आली,
हां, ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, दूध काढायची तुमची कॅपॅसिटी पाहिजे. ह्यांची कॅपॅसिटी भरपूर आहे, फक्त आपला मालक टिकला पाहिजे त्यांची कॅपॅसिटी पुरवायला ही आहे.
आणि त्यांना पूर्ण मिळालं पाहिजे.
आता ह्या बी गाय आपण 40 लिटर दूध देऊ शकतो, 37 लिटर आता सांगतोय ना मी, सगळ्यांचं आपण 37 लिटर दूध काढू शकतो. पण सुरुवातीचा अनुभव, टेम्परेचर तवाचं वातावरण, अनुभव बी कमी पडत होता आपल्याला. आता आपण टेम्परेचरमध्ये काढतोय तिचं 37 लिटर दूध. आणि काय अडचण नाही, कोणी बी या आपल्या गोट्यावर, आपल्या पावती आहे ती, सगळ्या गोष्टी आहे ती. माझ्याकडे 5 गायाच्या व्यतिरिक्त एक बी गाय नाही आणि माझ्याकडे पावती बी आहे. तुम्हाला माझा मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असते.
हो, बरं, हे सगळं जे आता तुमचं साम्राज्य उभं आहे, हे त्यातलं स्वतःचे जवळचे किती, गायींच्याकडनं कमाईतून किती आले किंवा जे
ही जवळजवळ 550 फूट कंपाऊंड आहे आपलं कडेचं सगळं. हे शेड 16 बाय 40चं टाकलेलं आहे, पुढलं 16 बाय 24चं टाकलेलं आहे. आतला सगळा गोठ्याचा खर्च, सगळा गोठा बांधून घेतलाय.
म्हणजे हे सगळं नवीन आहे?
हा, हे सगळं नवीन आहे. हे सगळं गायांनी केलं आपल्या एका वर्षात, गायांच्या ह्याच्यातलं हे सगळं. आता बी टाकी बांधली बघा सगळे.
हो, तिथं नवीन दिसते, अजून त्याचं वाळलं पण नाही.
त्यांनीच बांधली. हा, सगळं टाकीचं सगळं त्यांनीच केलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात आहे की नाही, एक आयडियल शेतकरी म्हणू शकतो की गायीच्या खर्चातून गायींचं काम.
कामं सगळी त्यांनी त्यांनीच केलेली आहेत. आपण नाहीत पैसे घातलेले. कारण की इकडं कसं आहे, आपल्या इथं ऊसाचं पैसे वर्षात एकदाच येतात. मग गेल्या वर्षी आपल्याला ऊस गेला, यंदाच गेलाय.
<laughs>
तर मग तेवढ्या आहे ना, गायनच केलेलं आहे हे सगळं.
म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकतो की आपण गायींनी गायींचं सगळं उभं केलं.
हो, उभं केलेलं आहे.
सुरुवातीला तुम्ही पैसे घातले आणि सुरुवातीला तुम्ही जास्त पैसे गायींवर घातले का आपलं हे सगळं उभं करण्यात घातले?
घातले. नाही नाही, सुरुवातीला गायांवर घातलं आपण पैसे.
आणि जसं त्यांचे पेमेंट येतील त्यात एक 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 काम.
एक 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 जवळजवळ ह्या गायांचं आपल्या 80,000 रुपयेपर्यंत पेमेंट घेतलं आपण, 80 85 हजारापर्यंत.
तीच की म्हणजे म्हणायचं एवढंच आहे की समजा गाई घेतल्या, त्यानंतर जे 80,000 पेमेंट आलं त्यातनं पहिलं काम शेड, परत काम कंपाऊंड, परत काम, हे असं हळूहळू.
हो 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 तसं तसंच तसं त्यांच्या त्यांच्या नफ्यातनंच आपण केलेलं आहे हे सगळं.
म्हणजे थोडक्यात आपण असं स्पष्ट स्पष्ट म्हणू शकतो की तुम्ही आयडियल शेतकरी आहे की गायींच्या पैशातून गायींची कामं केलं.
का हो, गायांचे काम.
नाहीतर आता सध्या आपल्याकडे शेतकरी असे आहेत, 10 लाखाचं कर्ज घ्यायचं, 8 लाखाचं शेड बांधायचं आणि दोन गाई घेऊन हप्ता जायना म्हणून परत ओरडत बसायचं.
हे करायचं नाही, नाही नाही, तसं तसं नाही. आपलं आपलं सगळं गायांनीच केलेलं आहे हे सगळं. आणि विकास साळुंकेचं कसं आहे, त्यांनी मला सांगितलेलं की बाबा तुम्ही गाय एक तरी गाय तुम्हाला 40 लिटरच्या आसपासची देऊ आम्ही. ते आता जर हां हां तेव्हा त्यांनी सांगितलेलं आपल्याला 40 लिटरची गाय तुमच्या गोठ्यात दूध 40 लिटर निघणार अशी एक तरी गाय देणारच.
म्हणजे थोडक्यात जेव्हा तुमचं पहिल्यांदा बोलणं झालं की गाय एवढं दूध देऊ शकत नाहीत त्यावेळी,
ते आता आपल्याकडे गाय आहे आणि सगळ्याच गाया त्याच त्याच रेंजच्या आहेत, 30-35च्या रेंजच्या सगळ्या गाय आहेत. ह्या गाया काय कमी नाहीत, फक्त आपण कमी पडलो सुरुवातीच्या काळात.
आणि पण तुम्हाला असं नाही वापरलंच नाही <coughs> आणि तरी पण गाई गाभण राहिल्या तरी,
मिनरल मिक्सचर आपण 3 महिने सुरुवातीला वापरलंच नाही. हां, गाभण राहिल्या गाया, सगळं व्यवस्थित झालं.
म्हणजे माहितीचा अभाव.
माहितीचा अभाव, मिनरल मिक्सचर वापरतात का वापरतात, पहिला पोडा आणला तेवढाच वापरला. काय होतंय त्याला मशीनचं, आम्ही आम्ही मशीन आपल्या पहिल्या म्हशीच होत्या,
म्हणजे मशीनमुळे तुम्हाला असं वाटलं की सगळं चालून जाते.
चालून जातो. आम्ही मशीनना काय टाकतच नव्हतो ना, त्यामुळे गायांना टाकायचा प्रश्नच नाही.
आणि ह्या गाई घेताना आता तुम्ही तर मशीनचं, गायींचं तुम्हाला काय माहितीच नाही, मग गाय काय बघून काय देखून का आपला विश्वास ठेवून?
हां. नाही, विकासकडून विश्वासानंच घेतलेले गाय सगळे. आपण आपण नाही, आपण नुसतं गेलोय तिथं, हा ही गाय घेऊन जावा, ती गाय तेवढी दूध करेल, त्याच्यापेक्षा 5-7 लिटरनं दूध जास्तच करायची गाय.
मी तुम्ही ह्यात काय बघितलं? मग त्यामुळे अगदी तुम्ही म्हणू शकता की पूर्ण विश्वासानं तुमचं सगळं व्यवस्थित चाललं.
हो, आता आपल्या गावात जवळजवळ 100-150 गाय आहे ती. आपल्या पाचच गाया बघायला सगळे येते. आपण कुणाच्या गोट्यावर जात नाही, आपण कुणाच्या गोट्यावर जाण्याचा प्रश्नच येत नाही.
म्हणजे 100-150 गाई लोकल आहेत पण
आपल्या गायाच त्या क्वालिटीच्या आहे ती की तीच बघाय माणसं येते, ती 10-10 वर्षी त्यांनी घातली त्याच्यात. आपण आता गेल्या वर्षी चालू केलेलं आहे त्यांनी.
तरी सुद्धा त्या सगळ्यांपेक्षा चांगलं आहे.
चांगलं आहे. डेअरीवाला सांगतो की बाबा गाया किती आहेत का, असं आहे का तसं आहे का, नाही म्हणलं 4 गायांचंच आपलं एवढं दुधाचं दूध आहे, आता 5वी घेतलेली आहे.
हा, म्हणजे डेअरीवाल्याला असं म्हणायचं असेल की बाबा तू सुरुवातीला जे घातले तेच दूध अजून पण घालतोय, ते गया वाढवल्या का
हां, ती म्हणायचं होतं. हां, त्यानं तो बघाय आला का पाणी टाकतोय काय टाकतोय बघाय आला, फॅट बीट सगळं लावतो तो.
आणि पाणी टाकाय फॅट नाही लावतोय.
त्याला वाटत असलं तरी चेक केलं त्यानं, येऊन चेक केलं.
म्हणजे त्याला थोडक्यात डेअरीवाल्याला विश्वास बसला नाही की हे गेले 6 महिने 7 महिने झाले एकसारखं दूध घालतोय आणि ते पण म्हशीवाला माणूस.
हां, एकसारखं एकसारखे एकसारखे म्हशीवाला माणूस. त्यामुळं त्याचा जवळजवळ 20 वर्षाचा अनुभव आहे डेअरीवाल्याचा.
मग त्यामुळे त्यांनी इथं येऊन स्वतःच चेक केलं.
आता त्याचं कुलिंग सेंटर आहे, 3-1 हजार लिटर दूध आहे त्याला, पण त्याला बी एवढं दूध निघत नाही तेवढं आम्हाला निघतंय. आमच्याकडे ब्रीड आहे म्हणूनच निघतंय, बाकी नाही काय.
कारण आता सगळं ठीक आहे, सगळं झालं. विकासबद्दल काय सांगाल की जेणेकरून
त्यांना गायांची पारख आहे आणि सुरुवातीला ते शेतकरी आहे ती, आणि त्यांनी 50 गाया सांभाळलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना गायांची पारख आहे. गाय फेल जाणे प्रश्नच येत नाही. बिंदास गाय घ्यायची, घेऊन यायचे. 25 लिटर तर ते कॉमन दूध आहे त्यांचं, 30, 35, 40 लिटर. आता आपला अपेक्षा आहे 45च्या पुढं दूध काढायची. कुठली बी गाय आणली तरी आपण मोठीतली मोठी गाय आणून 45 लिटर दूध काढायची तयारी आपल्याला.
म्हणजे मित्रांनो बघा की हे शेतकरी की गेले 2च वर्ष, म्हणजे मागचं एक वर्ष आणि आता येणारं दुसरं वर्ष, दुसऱ्या वर्षात ह्यांची तयारी की 45 पिळू शकतो.
एकच वर्ष आहे, एकच वर्ष, दुसरंच वर्ष यात पिळू शकतो, काय अडचण नाही. ते वाटतं आपल्याला की बाबा आम्हाला बी वाटत होतं 10 लिटरच्या वर दूध देत नाही गाय, पण आमचं जे म्हणण्याचा दृष्टिकोन त्यांनी बदलून दाखवला आणि त्यांनी आम्हाला 37 लिटरवाली गाय आत्ता आमच्याकडे चालू आहे.
आणि कारण मी
आणि आपला गोठा आहे, गोठ्यावर कधी बी या आणि आपल्याकडे पावते येते सर, आपल्याला फसवायचं
आपला गोट्याचा ॲड्रेस पूर्ण एकदा परत
मंगेश मारुती कदम, मुक्काम पोस्ट मरडे, तालुका जिल्हा सातारा. आणि अडी टोल नाक्यापासून 2 किलोमीटर गाव आहे आपलं मरडे गाव.
आणि आपला मोबाईल नंबर देऊ शकता का?
देतो की 8208 900 260.
महेश. मित्रांनो म्हणजे सगळ्यांनी मिळून कधीही फोन करू नका. एक दिवसात म्हणजे म्हणतात ना आपण 9 ते सकाळी 9 ते संध्याकाळी 5च्या दरम्यानच करा.
कधीही करा, कधीही करा, करा.
कारण मी माहिती देत आहेत म्हणजे असं नको त्याचा गैरफायदा की त्यांनी फोन बंद ठेवायची वेळ यावी.
आणि खरंच तुम्हाला मानलं पाहिजे की आता सध्या मी स्वतः सांगतो, मी दुसऱ्याचे नाव नाही घेत, पण अजून पण हे आम्हाला गेले 4-5 वर्ष झालं मी पण ह्या धंद्यात आहे, पण मी लोकलपासून ब्रिडिंग चालू करतोय. अजूनही मी जास्तीत जास्त सरासरी एक 35-37 लिटरपर्यंत दूध काढलंय, पण तुम्ही आमच्या बरोबरीला फक्त एकाच वर्षात आलाय.
हो.
खरंच तुम्हाला मानलं पाहिजे.
ब्रीडमुळं आपलं ब्रीडमुळं आमचं त्याच्यात काय नाही, ब्रीड चांगलं असल्यामुळं आपल्याला बाबा गायांची आवड झाली निर्माण, आपल्याला दूध काढायची आवड झाली.
महत्वाचं ही आहे.
आज गाईनं दूध का दिलं आणि आज गाईनं दूध का कमी दिलं हे बी आपण रोजच्या रोज त्याचा अभ्यास करतो, अभ्यास रोजच्या रोज केला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे.
मीच नाही करून उपयोग, आम्ही बी आज दूध का वाढलं, बाबा मुरघासानं वाढलं, कशानं वाढलं, टेम्परेचरनं कमी जास्त करतं, पण 2-3 लिटरचा फरक पडतो, पुन्हा हाय असं रोटेशनला दूध येतं.
आणि गाय तुमचं धुणं वगैरे असं काय?
धुणं नाही, धुणं ठेवतच नाही आम्ही, आम्हाला तेवढा वेळ नाही. आम्ही शेती आपल्याला एक 8 एकर आणि ऊस असतो आपला 200-300 टन ऊस जातो.
<laughs> मग त्यामुळे तिकडे जास्त लक्ष असतं.
हा, तिकडे बी जास्त आहे, इकडे सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ ऊसा एवढं पैसे कमवून देतात गाया.
म्हणजे हे पार्ट टाइम म्हणू शकतो. सकाळ संध्याकाळ बघून पण.
हो हो, बघून जेवढं वर्षभर आपण कष्ट करतो ऊसामध्ये त्याच्यात कमवून देते. आता थोडासा रेट कमी आहे तरीही आपल्याला 30,000 रुपये ठेवतात आत्ता गाय.
म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकतो की ह्यांच्यावर काम केल्यामुळं किंवा गायींचं काम ठेवल्यामुळं आपल्याला रोजचं घर चालतंय आणि ऊसाची आता शिल्लक राहू शकतं.
हो. शिल्लक राहू शकते 100%. अजून बी आपलं अजून ह्या 5 गायात आपलं आहे ना जवळजवळ आपल्याला 60,000 ते 65,000 रुपये अजून बी येते त्यांचं.
नाहीतर पहिलं आणि आटत आलेला असतात.
आता 3 गाया आठवायच्यात आपल्याला.
आणि दोनच गाया चालू राहणार.
65,000 रुपये येऊन 35,000 रुपये ह्यांना खर्च करतो, 30,000 रुपये ठेवतो यांचं.
आणि अजून काय पाहिजे?
30,000 ठेवतो अजून या 28च्या दरात आपलं 30,000 रुपये ठेवतो मी. आणि कधीही आपल्या पावत्या बघा, या एक बिल त्यांना खर्च करतो, भरपूर खाया घालतो, काय अडचण नाही.
म्हणजे आणि मित्रांनो, ही काय खोटी यशोगाथा किंवा काय नाही, समोर आहे, तुम्ही स्वतः येऊन चेक करू शकता.
समोर समोर 28 रुपये दरानं दरानं बी तेवढं पैसे होऊ शकतात, फक्त तुमच्याकडे ब्रीड पाहिजे, तुम्ही नियोजन पाहिजे.
शेतकऱ्याचा मोबाईल नंबर देतोय आम्ही. ब्रीड आणि नियोजन, नाहीतर नुसतंच ब्रीड असून पण दूध काढता येत नसेल तर.
ब्रीड हां हां, नियोजन तुमचं चांगलं पाहिजे, काय अडचणी येत नाही. आत्ता बी आम्हाला परवडते, आमच्या 10 गाय असते तर आम्ही आत्ता 70-80 हजार रुपये अजून बी ठेवू, काय अडचण येत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्हाला आमच्या सिविक परिवारातर्फे तुमचं म्हणजे अभिनंदन किंवा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो, thank you.
धन्यवाद.